मंत्रिपदाचा पदभार स्वीकारण्यापूर्वीच राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील हे कामाला लागले असून मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते धरणगाव मतदारसंघातील भोद खुर्द येथे पाणीपुरवठा योजनेचा शुभारंभ करण्यात आला. अनेक वर्षापासून पाण्याच्या टंचाईपासून मुक्तता मिळाल्याने गावातील लाडक्या बहिणींनी मंत्री गुलाबराव पाटील यांचे आभार मानले असून त्यांचा गौरव केला आहे. पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील मंत्रिपदाचा पदभार स्वीकारण्यापूर्वीच कामाला लागल्याचे चित्र समोर आले आहे. जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील भोद खुर्द येथे आज दिनांक 25 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता जल जीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेचा शुभारंभ मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, PC Patil यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.